एकेकाळी कट्टर विरोधक असलेले राणा दांपत्य आणि अडसूळ यांच्यात आज मनोमिलन झाल्याचं पाहायला मिळालं. भाजपच्या उमेदवार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांनी आज विष्णुनगर स्थित अडसूळ यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी माजी आमदार शिवसेना शिंदे गटाचे नेते अभिजित अडसूळ आणि त्यांच्या पत्नी यांनी राणा दाम्पत्याचं औक्षण केलं, स्वागत केलं. यावेळी शिवसेनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. राजकारणात कोणीही परमनंट मित्र आणि शत्रू नसतो. मोदींसाठी आम्ही लढण्यास तयार आहोत. आम्ही सकारात्मक आहे. भूमिका अजून घ्यायची आहे. महत्वाचे पदाधिकारी यांची बैठक घेऊन निर्णय घेऊ, असं शिवसेना नेते अडसूळ यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय. अभिजित अडसूळ यांच्या घरी आलो, शिवसेनेचे सर्व नेते काम करतील. त्यांच्या घरी आलो असता त्यांनी आमचा सन्मान केला. मोदीजींच्या नाऱ्यावर सर्व घटक पक्ष काम करतील. आज पहिली रामनवमी आहे. अयोध्या येथे मंदिर झाल्यानंतरची ही पहिली रामनवमी आहे. राजकारणात कोणीही कायमचा मित्र नाही, कोणी शत्रू नाही, असं रवी राणा यांनी म्हटलंय.
जिन्होंने राम को लाया है उनको लाएंगे या विचारावर आज शिवसेनेचे नेते अभिजित अडसूळ साहेब या ठिकाणी त्यांच्या घरी आम्ही आलो. आनंदराव अडसूळ साहेबांचाही आशीर्वाद घ्यायला आलो आणि शिवसेनेचे नेते या ठिकाणी आज एन डी एचे घटक म्हणून आम्ही सगळे सोबत काम करतो. आज त्यांनी या ठिकाणी आमचा सन्मान केला, तिलक केला आणि रामनवमीच्या शिवपर्वावर मला असं वाटतं की सगळे घटक पक्ष आम्ही एक आहे, एकत्र आहे आणि सगळे मिळून जो देशाचे पंतप्रधान मोदीजींचा नारा आहे चारसो पार, या नाऱ्यावर सगळेजण आम्ही काम करत आहे. आणि मला वाटतं ते श्रीरामनवमीच्या शिवपर्वावर जे आज देशाच्या पंतप्रधानांनी हा दिवस आपल्याला दाखवला, श्रीराम भगवंतांना मंदिरामध्ये विराजमान केलं. आज पहिली रामनवमी आहे की अयोध्याला श्रीराम भगवंताचं मंदिर झालं, राम भगवंत विराजमान झाले, त्यानंतर पहिली रामनवमी संपूर्ण देशामध्ये, विश्वामध्ये ज्या धामधुमीने साजरी होत आहे. आणि या शिवपर्वावर मी खऱ्या अर्थानं आनंदराव अडसूळ साहेबांचा आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. या ठिकाणी आमचे मित्र अभिजित अडसूळ साहेब आहे आणि मला असं वाटतं की आम्ही सगळे एकत्र आहे आणि एकत्र मिळून देशाच्या पंतप्रधानांचा ताकद मजबूत करू आणि चारशे पारच्या नाऱ्यावर काम करू.
अनेक वर्षापासून जर पाहिलं तर अडसूळ माहिती आहे सगळ्यांना. आता हा वाद शमला असं समजायचं का?
आत्ताच अभिजित अडसूळ साहेबांनी सांगितलं की राजकारणामध्ये कधी कायम कोणी शत्रू नसते, कायम कधी मित्र नसते आणि सगळे आम्ही विचार एकाच विचारधारेचे आहे आणि विचारधारेचे असल्यानंतर आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचं जे कार्य आहे त्या कार्यानुसार मला वाटते आज रामनवमीचा दिवस आहे, जिसने राम को लाया उनको लाएंगे हा सगळ्यांचा नारा आहे आणि त्या नाऱ्यावर आम्ही काम करणार आहे.